नमस्कार, मी सुजाता. Sujata Kitchen Menuमध्ये आज आपण कारल्याची भाजी पाहणार आहोत, अगदी चटपटीत अशी. तर कारल्याची भाजी सहसा सगळ्यांनाच आवडते असे नाही, पण या पद्धतीने नक्की बनवून पहा, न आवडणारेही मागून मागून खातील अशी ही कमी कडू होणारी कारल्याची भाजी. या ठिकाणी कारली मी बारीक कट करून घेतलेत आणि एक मोठा चमचा मीठ लावून एक अर्धा तास ठेवून देऊ. तर कमीत कमी अर्धा तास पाहू शकता. तर मीठ लावून घेतलं एक मोठा चमचाने, आता ठेवून देऊ बाजूला. आता कारल्यासाठी वाटण बनवण्यासाठी या ठिकाणी मी पांढरे तीळ घेतलेत, सुकं खोबरं आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेत. तर हे मिक्सरला बारीक वाटून घेऊ. कारले या ठिकाणी एक पंधरा वीस मिनटं ठेवलं होतं मी मीठ लावून, तर आता हे धुवून घेऊ. तर असं हिरवं जे पाणी आहे कारल्याचं ते निघेपर्यंत व्यवस्थित दोन तीन वेळा धुवून घेऊ. तर जर तुम्हाला कडू कारलं आवडत असेल तर नाही ठेवलं मिठाच्या पाण्यामध्ये तरी चालेल, कुणाकुणाला थोडं कडूच हवं असतं कारलं. तर धुवून घेतलं स्वच्छ दोन तीन वेळा आणि तेल घेतलं एक मोठा चमचा तव्यामध्ये आणि त्यामध्ये आता हे धुतलेले कारले घालून हे कारले चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये, चांगले भाजले गेले पाहिजे तितपत परतून घेऊ. तर एक पाच मिनटं लागतात ते व्हायला, तर पाच मिनटं एक परतून घेऊ स्लो टू मीडियम फ्लेमवर. तर पाहू शकता या ठिकाणी कारलं मस्त असं भाजलं गेलं आहे. तर याचा कलरही थोडासा चेंज झाला आहे. तर नुसतं याच्यामध्ये तिखट मीठ टाकून पण खाऊ शकतो आपण, थोडे चटपटीत मसाले घालून, पण आपण हे थोडंसं फोडणीमध्ये बनवू बनवूया. यासाठी एक चमचाभर तेलामध्ये मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचानी कांदा असा लांब चिरून घेतला आहे, तर तोही घालून चांगला तेलामध्ये परतून घेऊ. अगदी दोन तीन मिनटामध्ये पाहू शकता कांदा मस्त भाजला गेला आहे. आता यामध्ये मी कोकम घेतला आहे, तर बारीक असे तुकडे करून घेतले आणि फोडणीमध्ये घातले. जर कोकम नसेल तर आपण टोमॅटो घालू शकतो. तर भाजलेले शेंगदाणे होते तेही घातले थोडे आणि व्यवस्थित परतून घेऊ. तर कोकममुळे मस्त अशी कारल्याला चव येते. आता भाजलेले कारले ते याच्यामध्ये घालून एक दोन मिनटं परतून घेऊ. व्यवस्थित कांदा, शेंगदाणे, कारलं असं परतून घेऊ तेलामध्ये. तर कारलं सुरुवातीला आपण मिठामध्ये थोडंसं ठेवलं होतं पंधरा वीस मिनटं, तर आता यामध्ये थोडं कमी मीठ लागेल.
मसाले घालून घेऊ. एक मोठा चमचा लाल तिखट घेतले, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद. तर सुरुवातीला मिठामध्ये ठेवलं होतं त्यामुळे आता मीठ इथं कमी लागते. तर लाल तिखटामध्ये बनवतो आहे, यामध्ये आवडीनुसार आपण मसाले वापरू शकतो, जसं की गरम मसाला वगैरे, धनेपूड. पण मी इथं साठवणीचं लाल तिखट घेतलं आहे, फक्त त्यामध्येच बनवते. आणि कोकम घातलं आहे, तर त्यामुळे मस्त अशी चव येते याला. तर व्यवस्थित परतून घेऊ. पाहू शकता किती मस्त चटपटीत बनलं आहे. तर इथपर्यंत बनवल्यानंतर असंच खाऊ शकतो आपण, पण आता आपल्याला जराही कडू न बनवता असं बनवतो. यासाठी आता इथं मी पांढरे तीळ, सुकं खोबरं आणि शेंगदाणे मिक्सरला फिरवले होते. तर अगदी एक मोठा चमचा घातलं वाटण आणि मिक्स करून घेतलं. तर या पद्धतीने खूप मस्त असं चटपटीत अगदी जराही कडू न लागणार हे कारलं बनतं. रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. तर सर्विंग बाउलमध्ये मी इथं काढून घेते. तर मस्त असे तोंडामध्ये पाहू शकता शेंगदाणे येतात आणि खूपच भाकरीसोबत चपातीसोबत मस्त लागते चटपटीत कारलं. तर रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.